नमस्कार, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. आल्हनवाडीचं दैवत, त्याचप्रमाणे पाथर्ड तालुक्याचं श्रद्धास्थान वैकुंठवासी हरिभक्तपरायण गव्हाणे महाराज यांचा 34वा पुण्यतिथी सोहळा आजपासून सुरू होत आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण गव्हाणे महाराजांविषयी काही संक्षिप्त माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे आल्हनवाडी ग्रामस्थाच्या वतीने पुण्यतिथीचा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो तेही आपण पाहणार आहोत. बंधू भगिनींनो, गव्हाणे महाराज जन्मताच अंध असूनही समाजाला अंधश्रद्धेतून बाहेर येण्यासाठी त्यांनी आयुष्यभर कार्य केलं आणि स्वर्गवासी वैकुंठवासी गुरुवर्य किसन महाराज सुडके यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे सरकारी निधीचा वापर करून गावात गव्हाणे बाबांचं एक मोठं भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिरात आपण अगोदर जाऊ, दर्शन घेऊ आणि पुन्हा या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त जो काय गावकऱ्यांचा उत्साह आहे, काय काय कार्यक्रम आहेत त्याची सुद्धा माहिती घेऊ. गव्हाणे बाबांच्या मुख्य मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत आणि बाबांना गाडगे बाबांचा सहवास लाभला होता, त्यांनाच ते गुरु मानायचे. बाबांच्या पाठीमागं मूर्ती पाठीमागं आपण पाहू शकता गाडगे बाबांचं फोटो आपणाला दिसतोय. चला आता बाबांचं आपण दर्शन घेऊ. बाबांचं नाव मारुती होतं आणि ते हनुमानरायाचे मारुतीचे भक्त होते. चला अगोदर आपण मारुतीरायाचं दर्शन घेऊ. आणि गव्हाणे महाराजांच्या अगोदर अनेक वर्षापासून याच ठिकाणी भगवान महादेवाचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये आपण दर्शनासाठी जात आहोत. भगवान महादेवाने मला संकेत दिले आणि ग्रामस्थांच्या परवानगीने या गाभाऱ्यामध्ये अत्यल्प खर्च करून मी काही बदल केला.
माऊली आल्हनवाडी गावासाठी सोनियाचा दिवस उगवला. माता जाईबाई आणि पिता गंगाराम यांच्या पोटी 1 जून 1890 रोजी एका तेजस्वी बालकाने जन्म घेतला. त्याचे नाव ठेवले मारुती. मारुतीरायाप्रमाणे अखंड ब्रह्मचारी जीवन व्यतीत करणारे बाबा लहानपणीच सोबत्यांबरोबर पंढरपूरला गेले. तेथे संत गाडगेबाबांचा सहवास त्यांना लाभला. त्यांच्या आचार विचारांचा प्रभाव गव्हाणे महाराजावर पडला. साधी राहणी, उच्च विचार अशी बाबांची विचारसरणी बनली. 15 वर्ष बाबा पंढरपूरमध्ये राहिले. त्यानंतर आपल्या जन्मभूमीपासून काही अंतरावर असलेल्या करंजी घाट या निसर्गरम्य ठिकाणी त्यांनी वास्तव्य केले. जवळच असलेल्या दगडवाडी येथील वैकुंठवासी परमपूज्य तनपुरे महाराज आणि त्यांच्या कुटुंबाशी बाबांचे स्नेहाचे संबंध निर्माण झाले. त्यांनी महाराष्ट्रभर कीर्तनातून, प्रवचनामधून समाज परिवर्तनाचे कार्य केले. 3 ऑगस्ट 1991 रोजी सद्गुरू गव्हाणे महाराज यांनी वयाच्या 101व्या वर्षी वैकुंठ गमन केले. करंजी घाट या ठिकाणी बाबांची समाधी आहे. याच ठिकाणी बाबांच्या समाधी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम महंत ज्ञानेश्वर माऊली कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून भविष्यात आपणास या ठिकाणी भव्य मंदिर दिसेल. आल्हनवाडी येथे बाबांच्या जन्मभूमीत 33 वर्षापासून बाबांचा भव्य पुण्यतिथी सोहळा साजरा होतो. यावर्षी बाबांचा 34वा पुण्यतिथी सोहळा भव्य स्वरूपात साजरा होत आहे. बाबांना सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने विनम्र अभिवादन. जय हरी.